बिग बॉस मराठी प्रेमींसाठी अतिशय धक्कादायक गोष्ट आणि एक वाईट बातमी मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर, कारण की ज्या पद्धतीने घरामध्ये आता गोष्टी घडत आहेत ना, त्या बघून असं वाटत चाललेलं आहे की लवकरच बिग बॉस मराठी season 5 हा संपतोय की काय. कारण की अरबाज चाललाय हे बघून तर सगळेजण खुश झालेले आहेत. म्हणजे अशी न्यूज जी बाहेर आलेली आहे त्याच्यानुसार सगळे संपूर्ण महाराष्ट्र खुश झालेला आहे की बरं झालं हा अरबाज गेला. पण आता हे जाऊ द्या, तो अरबाज गेला गेला जाऊ द्या, पण गेल्या 2 आठवड्यामध्ये 4 सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर गेलेले आहेत. आता 4 सदस्य कोण? गेल्या आठवड्यामध्ये ती कानाखाली मारली म्हणून आर्या बाहेर गेली, त्यानंतर वैभव बाहेर गेला. या आठवड्यामध्ये संग्रामनी त्याच्या त्या हाताला फ्रॅक्चर वगैरे झालं, त्याच्यामुळे संग्राम भाऊ घराच्या बाहेर गेले. आणि आज अशी न्यूज आपल्याला बघायला मिळते तिकडे की हा जो अरबाज आहे तो देखील घराच्या बाहेर चाललाय की काय. या संपूर्ण गोष्टी घरामध्ये घडत आहेत आणि त्याच दृष्टिकोनातून आता घंट्याची जी काय असते धोक्याची घंटा ही वाजायला लागलेली आहे. याचा अर्थ काय, आता घरामध्ये उरतील फक्त आणि फक्त 8 सदस्य आणि 8 सदस्य घेऊन 40-45 दिवस जे पुढचे उरलेले आहेत ते बिग बॉसचे मेकर्स कंटिन्यू कसं करणार आहेत तेच खूप इंटरेस्टिंग आहे. कारण की पुढच्या 18 दिवसांमध्येच किंवा 20 दिवसांमध्ये ऑलमोस्ट 3 सदस्य समजा इविक्ट केले तर 5 सदस्य पुन्हा उरतील आणि त्यानंतर तर काय फिनाली वीकच करावं लागेल. 5 सदस्यांना घेऊन काय पुन्हा 30 दिवस ते काय गेम खेळणार आहेत तर ते पॉसिबल नाहीये. ह्याच्यावर एकच पर्याय आहे की एकतर 3 ते 4 अजून वाईल्ड कार्ड एंट्रीज घरामध्ये टाकाव्या लागणार आणि त्या हळूहळू पुन्हा एक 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 दर आठवड्याला काढायच्या, किंवा मग जी आता न्यूज घरात जी काय संपूर्ण महाराष्ट्रात पसरलेली आहे की या येणाऱ्या 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठी सीझन 5चा हा ग्रँड फिनाले आहे. आणि आता ज्या काही गोष्टी घडत चाललेल्या आहेत हळूहळू, असं मला वाटायला लागलेलं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच जे काय शो बंद होण्याच्या मार्गावर चाललेले आहेत त्याच दृष्टिकोनातून चाललेले आहेत. कारण की 1-2 आठवडा अगोदरच हे जे आपले रितेश भाऊ आहेत ते शूटिंगचं कारण देऊन भाऊच्या धक्क्याला शूटिंग न करणं, या संपूर्ण खूप खतरनाक गोष्टी आहेत मित्रांनो. कारण की एवढा हाय TRP असताना देखील हा शो जर बंद करावा लागत असेल ह्यांना तर काहीतरी वरून प्रेशर असणार आहे. असं विषय तर नाहीये ना की हिंदीच्या बिग बॉसमुळे हिंदीला हे जे पूर्ण मार्केट जर मराठी खात असेल तर हिंदी कोण बघणार महाराष्ट्रातली जनता. अशा प्रकारच्या गोष्टी करून जर हिंदीवाले जर दाबायचा प्रयत्न करत असतील तर ती अक्षरशः चुकीची गोष्ट आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला बिग बॉस मराठी सीझन 5 हा 100 दिवस बघू द्या, कारण की एवढा TRP मला नाही वाटत पुढच्या येणाऱ्या काही सीझनमध्ये मिळणार आहे ना गेल्या काही सीझनमध्ये मिळालेला आहे. तर या दृष्टिकोनातून मी मेकर्सला एक आव्हान करतोय की कृपया करून तुम्ही त्याच्यावर काहीही गोष्ट काढा, कारण की 8 सदस्यांमध्ये तुम्ही पुढचे 40-45 दिवस नाही काढू शकत. आणि संपूर्ण बिग बॉसचे जे प्रेमी आहेत मराठीचे त्यांना बिग बॉस हे बघायचं आहे, सूरजला अजून खूप दिवस बघायचं आहे, DP भाऊला खूप दिवस बघायचं आहे, अंकिताला खूप दिवस बघायचं आहे. तर कृपया करून तुम्ही काहीही 4 टाका, 5 टाका, 6 वाईल्ड कार्ड टाका, पण टाका. तुमची थीम होती ना चक्रव्यूह, तर यावेळेस तुम्ही खेळणार होतात ना, तर यावेळेस खेळा आता आणि हा गेम 100 दिवस चालू द्या. कारण की येणाऱ्या काळामध्ये हिंदी चालू झाल्यानंतर परत ते प्रेशर टाकायचा प्रयत्न करतायत म्हणून तुम्ही बंद करत असाल तर त्याच्यानी अजून मराठी प्रेक्षक हे बिग बॉस मराठीच्या मेकर्सवर भडकतील.
आणि तिथून पुढचं जे काय होणार आहे ते खूपच चुकीच्या गोष्टी या होत जातील. गेल्या वर्षीचा सीझन जो सगळ्यात इतिहासातील सर्वात बेकार फ्लॉप सीझन होता, तो सीझन तुम्ही 100 दिवस चालवला आणि जो सीझन आता एवढ्या हाय TRPवर आहे, एवढे सगळे रेकॉर्ड तोडतोय, त्या शोला तुम्ही जर लवकर बंद करत असाल तर त्याच्या मागे काही ना काहीतरी एक षडयंत्र असणार आहे आणि ते षडयंत्र संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर आलं पाहिजे. नाहीतर बिग बॉसच्या मेकर्सनी क्लिअरिफिकेशन दिलं पाहिजे की नेमकं हे किती तारखेला संपणार आहे, काय आहे. कारण की खूप मोठ्या मोठ्या पोर्टल्सनी ह्याच्यावर माहिती दिलेली आहे की आता हा बिग बॉस मराठी सीझन 5 हा 6 तारखेला 6 ऑक्टोबरला संपणार आहे, त्याचा ग्रँड फिनाले होणार आहे. आणि मोठे मोठे पोर्टल असंच उगीच खोटं बोलणार नाहीत, काहीतरी न्यूज त्यांना पडलेली असेल, काहीतरी खबर, काहीतरी इनसाइड स्टोरी त्यांच्याकडे आलेली असेल, त्याच्याशिवाय ते एवढ्या मोठ्या गोष्टी पब्लिक समोर मांडणार नाहीत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या संपूर्ण गोष्टीवर नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.